उज्वल भविष्य घडवणारे सकारात्मक विचार.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
मनोवृत्ती बदलल्यास आयुष्यात मोठे बदल घडू शकतात. तुम्ही स्वतःला समजता तसे नसता, पण तुम्ही स्वतःला समजता तसे होऊ शकतात. तुच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. सुख दुःख हे सगळं मनोवृत्तीवर अवलंबून आहे. स्वतःला बदलण्याच्या तुमच्या क्षमतेला कधीच कमी लेखू नका. सकारात्मक विचारसरणी कोणत्याही व्यक्तीच्या उज्ज्वल भविष्याचा पासपोर्ट आहे. तुमच्या विचारात, वागण्यात आणि बोलण्यात उत्साह असला तर त्याचे सकारात्मक परिणाम तुमच्याकडे आकर्षित होतील. यशाची सुरुवात मनापासून होते. स्वतःच्या बोलण्याकडे नीट लक्ष असू द्या. निसर्ग कृतिशील व्यक्तींनाच मदत करतो. यश ही एक मानसिक स्थिती आहे. जर तुम्हाला यश हवे असेल तर तुम्ही यशस्वी झाला आहात असा विचार करायला लागा. स्वतःला निर्मळ आणि तेजस्वी बनवा, कारण ज्यातून तुम्हाला जगाकडे बघायचं आहे ती खिडकी तुम्हीच आहात. सतत चोवीस तास तुमच्या मनोवृत्तीचा चांगला किंवा वाईट प्रभाव तुमच्यावर पडत असतो. सकारात्मक मनोवृत्ती असलेल्या व्यक्ती सतत मी हे करू शकतो असा विचार करत असतात.
सकारात्मक मनोवृत्तीच्या व्यक्ती समस्याचं निराकरण करण्यावर आपलं लक्ष केंद्रित करतात. सकारात्मक मनोवृत्तीच्या व्यक्ती इतरांमधल्या चांगल्या गुणांवरच लक्ष केंद्रित करतात. सकारात्मक मनोवृत्तीच्या व्यक्ती प्राप्त परिस्थितीत उपलब्ध पर्यायांचा विचार करतात. आजूबाजूच्या परिस्थितीवर कायम नियंत्रण ठेवणं तुमच्या हातात नसतं, पण तुमच्या स्वतःच्या विचारांवर तुमचा ताबा असतो. कोणतीही गोष्ट मुळात चांगली किंवा वाईट नसते. तुमच्या विचारसरणीमुळे ती तशी आहे असे तुम्हाला वाटते. आनंदी असणारा माणूस हा त्याच्या सभोवतीच्या परिस्थितीमुळे आनंदी नसतो, तर स्वतःच्या विशिष्ट मनोवृत्तीमुळे आनंदी असतो. तुम्हाला वाटतं तुम्ही एखादं उद्दिष्ट साध्य करू शकाल किंवा तुम्ही एखादं उद्दिष्ट साध्य करणं शक्यच नाही. काही असलं तरी तुम्ही बरोबरच आहात. आपलं मन ज्याची कल्पना करतं आणि ज्यावर विश्वास ठेवतं ते प्रत्यक्ष साध्य करू शकतं. थोर विचारांनी तुमच्या मनाचं संगोपन करा. मनुष्य मनाच्या अंतःकरणापासून जसा विचार करतो तसाच तो घडतो. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवू शकलात तर सर्व काही शक्य आहे. या विश्वात काहीच कायम किंवा स्थिर नाही. प्रत्येक वस्तूत बदल घडून येतो. तो बदल सकारात्मक करायचा की नकारात्मक हे आपल्या मनोवृत्तीवर अवलंबून आहे. तेच करू शकतात कारण त्यांना वाटतं की ते करू शकतात. स्वतःबद्दल आपल्याला जे मनापासून वाटतं तसेच आपण असतो. जर तुम्हाला कल्पनातीत यश मिळवायचं असेल तर आधी कल्पनातीत यशाची अपेक्षा करायला सुरुवात करा. कोणतीही गोष्ट करू शकण्याआधी तुम्ही मन चक्षुनी ती कृती घडलेली बघितलेली असायला हवी.
तुमच्या मनात ज्या प्रतिमा आहेत त्यावर फक्त तुमचाच ताबा आहे. इतरांना जे दिसत नाही ते बघता येण्याची दृष्टी असणं ही कला आहे. जर तुम्ही स्वप्न बघितलीत तर ती तुम्ही प्रत्यक्षात आणू शकाल. जेव्हा एखादी व्यक्ती प्रयत्न थांबविण्यास नकार देऊन नेटाने प्रयत्न सुरू ठेवते, तेव्हाच त्या प्रयत्नांचं पूर्ण फळ तिला मिळतं. तुमच्याकडे सामान्य गुणवत्ता असेल परंतु पराकोटीची चिकाटी असेल तर तुम्ही काहीही साध्य करू शकता. प्रयत्न करणं कधीच सोडू नका. दृढनिश्चयी एक व्यक्ती नुसतीच उत्सुकता असणाऱ्या शंभर व्यक्तींच्या तुल्यबळ असते. सातत्याने प्रयत्न करणाऱ्यांना जे फळ मिळतं ते विजयापूर्वी सहन कराव्या लागणाऱ्या वेदनांपेक्षा कितीतरी मोठं असतं. प्रत्येक प्रतिकूल परिस्थिती स्वतः बरोबर स्वतः इतकी किंवा जरा जास्तच मोठी संधी, अनुकूलता घेऊन येते. ताणतणावांचा सामना केल्याशिवाय हिरे मिळत नाहीत. घायाळ करणाऱ्या गोष्टीच नकळत सूचना देऊन जातात. खडतर मार्गावरून प्रवास करूनच यशाचं शिखर गाठता येतं. प्रतिकूल परिस्थितीत तुमच्यातल्या सुप्त क्षमता दिसून येतात. प्रत्येक समस्या आपल्याबरोबर तेवढ्याच किंवा जास्त फायद्याचं बीज घेऊन येत असते. एखादी गोष्ट वारंवार करा आणि बघा, तुम्ही तसेच घडाल. तुम्ही सत्य जे बोलत असता त्यातूनच तुमचं व्यक्तिमत्व आकाराला येतं. शब्द खरोखरच माणसाजवळील अत्यंत सामर्थ्यशाली औषध आहे.